खुनाचा प्रयत्न करणारा सराईत गुन्हेगारास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सैफ मेहमूद पटेल, वय 24 वर्ष, राहणार खामगार गल्ली, खणभाग, सांगली असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. या आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी सैफ मेहमूद पटेल यांनी फिर्यादी रुबीना युनुस मुजावर, वय 32, राहणार खणभाग, मदिना मशीदजवळ, सांगली यांनी आरोपीच्या आईसोबत बँकेत पैसे आणण्याकरिता गेली नाही या कारणावरून चिडून जाऊन हातात तलवार घेऊन बेकायदेशीरपणे दिनांक 1 एप्रिल रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या घरात घुसून फिर्यादीस तलवारीने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु फिर्यादीने तलवारीचा वार चुकवला. त्यानंतर फिर्यादी यांनी लागलीच घडलेल्या प्रकाराबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती दिली. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी गेले. त्यावेळी आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यानंतर त्यांची गोपनीय माहिती काढून आरोपीस ताब्यात घेऊन अटक केली आहे. आरोपी सैफ मेहमूद पटेल याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून त्यास सांगली जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्यास 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. ह्या गुन्ह्याच्या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विक्रांत चव्हाण हे करीत आहेत.